सहानुभूतीच्या भिंतला मिळतोय दानदात्यांचा आधार, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर. या जगात काही माणसे वेडी असतात. त्यांच्या असामान्य वागण्याने जग त्यांना वेडं ठरवतं. शहाण्यांच्या जगाशी त्यांना काही एक घेणं देणं नसतं. स्वतःला शहाणी समजणारी माणसेही कधी कधी वेड्यासारखी वागतात. मग त्यांना शहाणी म्हणायचं की वेडी हा झाला अपवाद. परंतु या शहाण्यांच्या जगात काही माणसं ध्येयानं प्रेरित असतात, ध्येयासाठी वेडी होतात. मग शहाणे लोक त्यांना वेडं ठरवतात व त्यांच्या उपक्रमालाही नाव ठेवत असतात. असोत, काहीही असले तरी सहानुभूतीची भिंत उपक्रम उत्साहात दानातून परदान या सामाजिक संकल्पनेतून सहानुभूतीची भिंत या उपक्रमाअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ व गरजवंताला पाच किलो धान्य वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आणि मुख्याध्यापक विवेकानंद ठाकरे यांच्या हस्ते सुमारे पाचशे बालकांना पार्ले बिस्किट्स व विविध शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमात पथकातील पत्रकार व व्यापारी असे छत्तीस सहकारी गेले अनेक वर्षांपासून वीर वीर जिवाजी महाले सहानुभूती पथकाचे माध्यमातून स्वतःचे काम सांभाळून समाजासाठी सतत काही ना काही करीत आहे. प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन तालुका न्याय दंडाधिकारी प्रतीक्षा तेजनकर यांनी दिले आहे. प्रतिनिधी Ramakrishna Kokate, Risod, Washim, Dhumakul Maharashtra news network.
पत्रकार प्रेरणादायी कट्टा जो हा सुरू केलेला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आपण असं दिसून येतं की आपल्या घरात बऱ्याचशा अशा वस्तू असतात किंवा आपण आपल्या मुलांचे वाढदिवस साजरे करतो. बरंच म्हणजे अननेसेसरीली आपण काही वस्तू आपल्याकडे पडून असतात, पण खरंच समाजातून असा एक वर्ग आहे की ज्यांना याची खरंच खूप आवश्यकता आहे आणि समा सामाजिक बांधिलकी म्हणून अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम इथे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून इथे केलेला आहे. त्याचा नक्कीच फायदा आमच्या सगळ्या माता भगिनींना, गोरगरीब वर्गजनांना होईल आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम केल्याबद्दल त्या सगळ्यांचे खूप खूप मी आभार आणि धन्यवाद मानते. आणि असेच आपण उपक्रम राबवत जावे. प्रशासनाचे काही सहकार्य आपल्याला जर काही आवश्यक असल्यास नक्कीच आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न करू. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.